ज्याच्यामध्ये तुमचे 3-4 मित्र आहेत आणि तुम्ही कुठेतरी ट्रिपला गेलाय. एकदम जुना व्हिडिओ, मला वाटतं 2023चा वगैरे असं काहीतरी असेल.
हे माझे मित्र म्हणजे असे ज्यांना माझ्या वाईट काळात बी साथ दिली, आता चांगल्या काळात बी देत आहेत.
हा हा
माझा खूप लोकांना म्हणजे आता व्यवसाय फार्मचा गावातल्या खूप लोकांचा विरोध असतोय, पण ते किती विरोधात असले तरी माझ्या म्हणजे असं कधी फोन करतो मी एनी टाइम. आता जर फोन केला असं अशा अडचण आहे, हजर ते म्हणजे.
हा
आणि आम्ही असं कधी भेटत बी नाही, असं सारखं आमचं कधी 2-2 3-3 महिने फोन होत नाही.
बरं. हा
ज्यावेळेस अडचण आहे त्यावेळेस फोन करू. आता गाव असणार, गाव 1 किलोमीटर, पण 3-3 महिने गाठ नसते आमची. कधी काय काम असलं की फोन.
हा. मग आता रात्रंदिवस कष्टामुळं ह्या सगळ्या धावपळीमुळं कुठे जाता येत नाही.
लोडच झालाय.
पण ते जे जिगरी मित्र आहेत, असे किती मित्र आहेत आयुष्यात असं मोजायचं म्हटलं तर किंवा आठवायचं म्हटलं तर की ज्यांना, अच्छा, कोण कोण आहेत?
तीनच मित्र आहेत माझे. हा, ते आमचा akshay, दोन akshay akshay आहेत आणि एक संकेत.
बर, अच्छा, काय करतात ते, काय त्यांचा व्यवसाय?
एक जणाचं किराणा दुकान आहे, एक जण बार्शीला आडतीवर कामाला असते, एक जण शेती करते.